तर मंडळी, आपण पाहू शकताय, नदीला पूर आलेला आहे, येरळा नदीला वाकेश्वरमध्ये, आणि नदीतून अशा प्रकारे साप बाहेर येत आहेत. हे बघा, उजेडाच्या दिशेने मी बॅटरी लावलेली आहे, उजेडाच्या दिशेने ती येतंय. तर सर्वांनी सतर्क राहा, 2 दिवस पावसाचं प्रमाण खूप राहणार आहे. हे बघा, जवळ येतंय ते, पाहत असाल तुम्ही. नमस्कार, मी राजू फडतरे. आज शनिवार, आज 13 तारीख, 13 सप्टेंबर आणि वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी त्याचप्रमाणे अधिकृत भारतीय हवामान खात्यांनी ज्याप्रमाणे भाकीत केलेलं होतं त्याप्रमाणे आजपासून ते कमीत कमी 18 ते 19 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आजच दुपारपासून पाऊस चालू आहे. आता इथं रात्रीची वेळ आहे, अंधार पडल्यामुळं मी तुम्हाला काही गोष्टी दाखवू शकत नाही, परंतु येरळा नदी पुन्हा एकदा दुथडी भरून व्हायला लागलेली आहे. दुपारपासूनच्या पावसामुळे ही अवस्था झालेली आहे. अजून 3 ते 4 दिवस असाच मुसळधार पाऊस बरसणार आहे. त्यामुळं सर्वांनी आपापल्या पिकांची, आपल्या जनावरांची, त्याचप्रमाणे वैयक्तिक व्यक्तिगत जीवनांची, लहान मुलाची, सर्वांची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद. आज हे येरळा नदीचं पात्र आपण बघत असाल. रात्रीची वेळ असल्यामुळे आपल्याला स्पष्ट दिसत नाही, परंतु येरळा दुपारपासूनच्या पावसामुळे आत्ताच दुथडी भरून वाहू लागलेली आहे. धन्यवाद.